खाद्यजत्रेमध्ये आज घेऊन मी आलेले आहे लग्नातल्या पंक्तीतला masale bhat. इथे goda masala घेतला आहे 2.5 टेबलस्पून, 2 टेबलस्पून धने घेतलेत, 1 टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे, थोडे खडे गरम मसाले घेतलेत, त्यात लवंग, काळी मिरी 1 टीस्पून आहे, दालचिनी 2 तुकडे घेतलेले आहेत, 1 चक्रीफूल, 3 तेजपत्ता, 2 इंच इतकं आलं घेतलेलं आहे आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. बासमती तांदूळ घेतलेला आहे इथे 400 ग्रॅम, म्हणजे 2 वाटी भरून मी इथे तांदूळ घेतलेला आहेत. काजू पाकळ्या घेतलेल्या आहेत, 100 ग्रॅम हिरवे मटार आहेत फ्रोझनचे, 150 ग्रॅम तोंडली उभी कापून घेतलेत आणि गाजर घेतलेला आहे 100 ग्रॅम. सुरुवातीला मिक्सरच्या जारमध्ये 2 टेबलस्पून धने, 1 टेबलस्पून जिरं, जे अख्खे गरम मसाले होते तेजपत्ता, लवंग, दालचिनी, काळी मिरी आपल्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. ऑथेंटिक masale bhat आहे जो लग्नाच्या पंक्तीमध्ये सर्व केला जातो, तोच masale bhat मी तुम्हाला दाखवत आहे. ह्याच्यामध्ये कांदा लसूण मी यूज नाही केला आहे, तुम्ही नैवेद्यासाठी सुद्धा हा भात बनवू शकतात. आता यामध्येच आपण ॲड केले 2 टेबलस्पून सुकं खोबरं, हिरवी मिरची घेतलेली आहे चवीप्रमाणे, मी 4 घेतल्या आहेत पण तुम्ही कमी जास्त करू शकतात. 2 इंच आलं घेतलं आहे आणि परत मिक्सरला ग्राइंड केलं आहे. पाणी न घालता हे आपल्याला मिक्सरला ग्राइंड करायचं आहे. आता याच्यामध्ये मी तयार goda masala 2.5 टेबलस्पून ॲड केलेला आहे. गोडा मसाल्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करते, कारण आधी व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे goda masala कसा बनवतात. एक जाड बुडेचं पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये 5 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. जर तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही अर्धं तेल आणि अर्धं तूप हे सुद्धा यूज करू शकतात. ह्याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे 1 टीस्पून भरून मोहरी. आपल्याला खमंग इथे मोहरीची फोडणी करायची आहे. 1 टीस्पून घातलेला आहे मोहरी आणि जिरंसुद्धा. मी ते जिरं नाही घातलेलं आहे कारण आपण ऑलरेडी जिरं मिक्सरला ग्राइंड केलेलं आहे. आणि 1 टीस्पून भरूनच मी घातलेलं आहे त्याच्यामध्ये हिंग, कारण आपल्याला खमंग फोडणी करायची आहे, त्याच्यामध्ये हिंग थोडं जास्त घातलेलं आहे. 1 टीस्पून त्याच्यामध्ये मी हळद घातलेला आहे. आणि खमंग फोडणी झाल्यानंतर आपण जो गरम मसाला मिक्सरला ग्राइंड केला होता तो आधी परतून घ्यायचा आहे आपल्याला आणि मग त्याच्यामध्ये आपण काजू पाकळी आणि बाकीच्या भाज्या घालणार आहोत. गरम मसाला हा कच्चा होता, आधी परतून नव्हता घेतला, त्याच्यामुळे फोडणीमध्ये तो परतून घेणं गरजेचं आहे. कढीपत्ता घातला आहे कारण कढीपत्त्याचा स्वाद अप्रतिम येतो. आता हा तयार मसाला मस्तपैकी भाजून घेऊया आपण आणि त्याच्यानंतर काजू पाकळ्या घ्यायच्या आहेत, त्या पण परतून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि मग बाकीच्या भाज्या घालायच्या आहेत. भाज्यांमध्ये इथे मी फक्त तोंडली घेतली कारण ऑथेंटिक रेसिपीमध्ये तोंडली आणि मटार यूज केला जातो, पण तुम्हाला जर फ्लॉवर आवडत असेल, बटाटा आवडत असेल तर तुम्ही तोसुद्धा ॲड करू शकतात.
परतून घेतलेला आहे, बाकीच्या भाज्या ॲड केलेल्या आहेत. एक साधारणतः 5 ते 7 मिनटं वाफेवरती आपल्याला भाज्या शिजून घेणं गरजेचं आहे, कारण मी कायम त्याच्यामध्ये उकळतं पाणी घालते, त्याच्यामुळे भाज्या आधी थोडा वाफेवरती आपण शिजून घेणार आहोत. मी जी रेसिपी दाखवली आहे हे 4 लोकं पोटभर यामध्ये masale bhat खाऊ शकतात. 400 ग्राम मी इथे बासमती तांदूळ घेतला आहे, त्याच्या जागी तुम्ही आंबेमोहोर किंवा कोलम राईससुद्धा यूज करू शकतात. ऑथेंटिक रेसिपीमध्ये कोलम राईस हा यूज केला जातो. वाफ काढल्यानंतर सुरुवातीला आपण इथे तांदूळ परतून घेणार आहोत. बासमती तांदूळ एक 10 मिनटं पाण्यामध्ये मी भिजत ठेवले होते. पाणी फेकून द्यायचं आहे आणि तांदूळ निथळून घ्यायचा आहे आणि तांदूळ परतून घ्यायचा आहे भाज्यांबरोबर. तांदूळ परतल्याने त्याचा जो स्वाद आहे हा अप्रतिम येतो. 2 वाटी तांदळासाठी इथे मी 4 वाटी पाणी कडकडीत गरम करून घेतलं होतं. गरम पाणी घातलं तर masale bhat हा पटकन तयार होतो, म्हणून आपण आधी भाज्या थोड्याशा वाफून घेतल्या होत्या आणि मग तांदूळ इथे परतून घेत आहोत. 2 वाट्यासाठी 4 वाटी म्हणजे जितके तांदूळ असेल त्याच्या डबल आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर फास्ट गॅसवरती आपण एक चांगली उकळी येऊन देणार आहोत. आपण अजून याच्यामध्ये मीठ नाही ॲड केलं आहे. जेव्हा पाणी ॲड करणार तेव्हा आपल्याला त्यामध्ये मीठसुद्धा ॲड करायचं आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच राईस बनवत असाल तर साधारण एक मोठी वाटी असेल तर त्याच्यासाठी 1 टेबलस्पून मीठ लागतं, पण तरीसुद्धा तुम्ही अंदाजाने मीठ तुमच्या चवीप्रमाणे मीठ ह्याच्यामध्ये ॲड करू शकतात. आता हे मी ॲड केलेलं आहे, पाणी घातलेलं आहे, मीठ ॲड केलेलं आहे. पाणी चांगलं बॉईल झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये गॅसची फ्लेम स्लो करणार आहोत आणि परत वाफेवरती साधारणपणे 10 मिनटं मंद आचेवरती हा व्यवस्थित masale bhat आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अप्रतिम चवीचा लग्नात जसा प्रकार केला जातो तोच masale bhat मी आज तुम्हाला दाखवत आहे. गूळ आवडत असेल तर थोडासा गुळाचा खडा तुम्ही टाकू शकतात. ऑथेंटिक रेसिपीमध्ये थोडासा गूळ घालण्याची पद्धत आहे, पण मला गूळ नाही आवडत त्यामुळे मी गूळ अवॉइड केला होता. एक छोटा खडा गुळाचा तुम्ही ॲड करू शकता. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम ही मंद करणं गरजेचं आहे. बघा तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघतायत मस्तपैकी उकळी आलेली आहे. वरती झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि गॅसची फ्लेम ही मंद करायची आहे. साधारणतः 10 ते 15 मिनिटांमध्ये हा masale bhat तयार होतो. गरमागरम masale bhat हा भरपूर ओला नारळ आणि कोथिंबीर आणि लिंबाची फोड याबरोबर सर्व केला जातो. तुम्ही कशाही प्रकारे सर्व करा, खायला हा अप्रतिम लागतो.
तयार झाला आहे वाफेवरती 10 मिनिटांनंतर असा हा वाफा येणारा masale bhat अप्रतिम होतो. जर तुम्हाला माझे खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनला क्लिक करा. masale bhat हा गरम गरम खा, थंड खा, सकाळचा उरलेला संध्याकाळी खा, हा कायम अप्रतिमच लागतो. भरपूर ओला नारळ आणि कोथिंबीर टाकून मी याला सर्व केलेला आहे. बरोबर लिंबाची फोड आणि तुपाची धार, वाह क्या बात है. पापड बरोबर सर्व केलेला आहे. हवं असेल तर तुम्हाला लोणचं तुम्ही घेऊ शकतात. अप्रतिम चवीचं लग्नाच्या पंक्तीमध्ये नैवेद्याला दाखवणारा masale bhat.